नमस्कार मित्रांनो, मी शरद तुमचं Sharad patil recipe आपल्या मराठी चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत करीत आहे. आज मित्रांनो आपण आईच्या पद्धतीने महाराष्ट्रीयन फेमस मसाला भात कसं बनवतो याची रेसिपी पाहणार आहोत. आपण मित्रांनो मसाला भात तयार करण्यासाठी भरपूर काही मसाले वापरलेले नाही आहेत. अगदी घरचे मोजकेच साहित्य वापरून आईच्या एकदम खासमखास पद्धतीने खूपच चविष्ट आणि एकदम मोकळा मोकळा हा मसाला भात तयार केलेला आहे. तसंच मित्रांनो खूपच सोप्या पद्धतीने अतिशय चविष्ट असा मसाला भात आपल्या घरच्या घरी तयार होतं. मग कोणत्या लग्न सराईची वाट पाहण्याची गरजच नाही. चला मग लग्न सराईतील महाराष्ट्रीयन फेमस मसाले भात बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो मसाले भात तयार करण्यासाठी आपल्याला तांदूळ कोणते घेते ते पाहत आहोत. त्यासाठी मी इथे एकदम जुने दोन वर्षापूर्वीचे आपले जे घरातले तांदूळ आहेत ते दोन ग्लास इतके घेतलेले आहेत. मसाले भात तयार करण्यासाठी शक्यतो मित्रांनो नवे तांदूळ न घेता एकदम जुने तांदूळ घ्या, जेणेकरून तुमचा मसाला भात एकदम सुटसुटीत तयार होतो. मसाले भात बनवायच्या आईची सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की तांदूळ जितका जुना असेल तितकाच मसाले भात अगदी मस्त असं सुटसुटीत म्हणजे मोकळा मोकळा तयार होतो. आता तांदळामध्ये भरपूर पाणी ॲड करून आपल्याला तांदूळ मस्त असे एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. यामध्ये असले सर्व स्टार्च म्हणजेच वाईट पाणी आपल्याला काढून द्यायचं आहे. हे बघा मित्रांनो, जसं आपण तांदूळ इथे पाण्यामध्ये चोळत आहोत तुम्ही पाहू शकता तांदळाचं सर्व स्टार्च आता पाण्यामध्ये निघत आहे. आता हा पाणी आपल्याला फेकून द्यायचा आहे. हे बघा मित्रांनो, तांदूळ छानपैकी आपले स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता हे तांदूळ थोड्या वेळाकरता साईडला ठेवून द्यायचं आहे. आता मित्रांनो मसाले भात तयार करण्यासाठी मी इथे हाय फ्लेमवरती एक हंडी छानपैकी गरम करून घेतलेली आहे. हंडीऐवजी तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता. हंडीमध्ये सर्वप्रथम आपल्या अर्धा वाटी म्हणजे सहा मोठे चम्मच सहा टेबलस्पून इतकं आपल्याला तेल ॲड करायचं आहे. तेलऐवजी तुम्ही साजूक तूप देखील घेऊ शकता. तेल गरम करून झालं की आता तेलामध्ये आपल्याला खडे मसाले ॲड करायचे आहे. खडे मसाल्यामध्ये घेतले तीन तमालपत्र, पाच मिरी, पाच लवंग, दोन छोटी विलायची आणि एक मोठी विलायची मधून फोडून घेतलेली आहे. एक जावित्री, एक दालचिनी, एक चक्रफूल आणि एक चमच इतकं आपल्याला छानपैकी जिरे घ्यायचं आहे आणि ॲड करून द्यायचं आहे. खडे मसाले मित्रा तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता, तसं ॲड करायचं आहे. तीन टेबलस्पून इतके अद्रक लसूण मिरचीची पेस्ट. आता हे सर्व मसाले आपल्याला छानपैकी एका स्पॅच्युलाच्या मदतीने स्टर करत दहा सेकंदाकरिता याप्रमाणे सौते करून घ्यायचे आहे. मसाले सौते करून झाले की आता आपल्याला ॲड करायचं आहे दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून ॲड करायचे आहे. आता कांदा आपल्याला छानपैकी परतवत हलका असं सोनेरी करून घ्यायचा आहे. हे बघा मित्रांनो, परफेक्टली दोन मिनिटांनंतर पाहू शकता कांदा बघा हलका असं सोनेरी झालेला आहे. आता आपण यामध्ये ॲड करत आहोत एक वाटी इतका मटार, एक वाटी इतका फ्लावर बारीक तुकड्यामध्ये कट करून घेतलेला आहे. तसं एक मोठा बटाटा आपल्या बारीक तुकड्यामध्ये कट करून ॲड करायचा आहे. बस मित्रांनो एवढेच व्हेजिटेबल्स आपल्याला शक्यतो ॲड करायचं आहे. जर तुम्हाला हवंच असेल तुम्ही यामध्ये बारीक कट केलेला गाजर देखील ॲड करू शकता. आता हे सर्व व्हेजिटेबल्स हार्डली आपल्याला एक मिनिटाकरिता कुक करून घ्यायचे आहेत.
हे बघा मित्रांनो, साधारणतः एक मिनिटाकरिता तेलामध्ये छानपैकी व्हेजिटेबल्स मी इथे परतवून घेतलेले आहेत. आता आपल्या व्हेजेसमध्ये ॲड करायचं आहे एक चमच इतकी लाल तिखट, अर्धा चमच इतकी हल्दी पावडर आणि एक चमच इतका गरम मसाला. तसे मित्रांनो मी व्हेजिटेबल्समध्ये ॲड करून देत आहे अगदी दीड चमच इतकं मीठ. मीठ मी स्टार्टिंगला ॲड केलेलं, तुम्ही नंतर ॲड केलं तरीही चालेल. तसं चवीनुसार मीठ आपण इथे घेऊ शकता. आता हे तिन्ही मसाले आपल्या छानपैकी व्हेजिटेबल्समध्ये मिक्स आउट करून द्यायचे आहेत. पाहिलं ना मित्रांनो, आपण घरातले हार्डली इथे तीनच मसाले वापरून खूपच टेस्टी असा मसाले भात आपल्या घरच्या घरी आपण तयार करत आहोत. अगदी आपण बाहेरचा कोणताही एक्स्ट्रा असा मसाला यामध्ये ॲड केलेला नाहीये. अतिशय चविष्ट आणि खमंग हा मसाला भात तयार होतो. नक्की तुम्ही एकदा तुमच्या घरी ट्राय करून बघा. हे बघा, मसाले मी सर्व व्यवस्थितपणे मिक्स आउट करून घेतलेले आहे. आता आपल्या यामध्ये ॲड करायचं आहे आपण धुतलेले तांदूळ. तांदूळ बघा मित्रांनो, खूपच मस्त असं मोकळा मोकळा तयार झालेला आहे. तसे मित्रांनो मी इथे घरचे तांदूळ घेतले, तुम्ही इथे बासमती तांदूळ घेतले तरीही चालेल. परंतु मित्रांनो लग्नसराईमध्ये आपण जेव्हा आपण मसाले भात खातो तेव्हा मसाले भात हा घरच्या तांदळापासून तयार केलेला असतो, बासमती तांदूळ तिथे वापरत नाही. That's why आपण इथे बासमती तांदूळ घेतलेले नाहीयेत. तांदूळ ॲड केल्यानंतर तांदळामध्ये आपल्या चार ग्लास इतकं पाणी ॲड करायचं आहे. आपण दोन ग्लास इतकं तांदूळ घेतलेलं होतं, आपल्याला चार ग्लास इतकं पाणी ॲड करायचं म्हणजे दुप्पट. तसं मित्रांनो सगळ्यात इम्पॉर्टंट टिप, जर आपण इथे बासमती तांदूळ वापरलेले असेल तर तुम्हाला तीन ग्लास इतकं पाणी वापरायचं आहे, कारण की बासमती तांदूळ पाणी कमी लागतं. तसे पाणी ॲड केल्यानंतर आपल्या यामध्ये दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून ॲड करायचे आहे. टोमॅटो ॲड केल्यानंतर मसाले भात मित्रांनो पुन्हा एकदा आपल्या स्पॅच्युलाच्या मदतीने व्यवस्थितपणे मिक्स आउट करून घ्यायचा आहे. हे बघा, हंडी तर फुल भरून गेलेली आहे, बट don't वरी, आपला मसाला भात एकदम परफेक्ट इथे तयार होणार आहे. हे बघा किती मस्त व्हेजिटेबल्स आपले मसाला भातमध्ये दिसत आहेत. अगदी मस्त एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये रेसिपी आहे. आता हे सर्व मिक्स आउट करून दिलेलं आहे. आता मसाला भात आपल्याला सर्वप्रथम उकळून घ्यायचा आहे. हे बघा मित्रांनो, परफेक्टली आपण पाच मिनिटांनंतर पाहू शकता मसाला भात आपला छानपैकी उकळू लागलेला आहे. आता मित्रांनो आपली गॅस फ्लेम हा आहे तर आपल्याला एकदम स्लो करून द्यायचे आहे. आता स्लो गॅसवरती आपला मसाला भात इथे कुक करायचा आहे. आता मित्रांनो मसाला भातची हंडी आपल्या छानपैकी एका लिटने या पद्धतीने कव्हर करून देऊन लो फ्लेमवरती आता मसाला भात आपल्या परफेक्टली दहा मिनिटांकरिता आता कुक करायचा आहे. सो मित्रांनो लो फ्लेमवरती मला मसाला भात कुक होण्यासाठी ठेवून परफेक्टली इथं दहा मिनिटं झाले. दहा मिनिटांनंतर आता मी लीड काढून देत आहे. वाव, मस्त, खूपच मस्त सुगंध आपल्या मसाला भातमधून संपूर्ण घरामध्ये पसरलेला आहे. खूपच भारी असं सुगंध येत आहे. आता सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्या मसाले भातवरती टाकायची आहे. सो मित्र आता मसाला भात आपला खाण्यासाठी बिलकुल इथे रेडी झालेला आहे. आता मित्र आपल्या गॅसची फ्लेम बंद करून द्यायचे आहे. आता मी तुम्हाला चमचा सहाय्याने मसाला भात हे बघा चालून दाखवत आहे. हे बघा अगदी मोकळा मोकळा म्हणजे सरसरीत आपला मसाला भात इथे रेडी झालेला आहे, कारण की आपण हा जुना तांदळापासून तयार केलेला आहे. तसं इतका भारी सुगंध यामधून येत आहे ना, अगदी एक ऐवजी तुम्ही चार चमच सहज मसाले भात खाऊन जाल, इतकं चवीला भन्नाट. आता हा मसाला भात मी तुम्हाला सर्व करून दाखवत आहे.
सो इथे मी सर्विंग कढई घेतली. सर्विंग कढईमध्ये मसाला भात मी इथे सर्व करून देत आहे. You can see that friends, हे बघा किती मोकळा मोकळा आपला मसाला भात तयार झालेला आहे आणि चवीला तर एकदम अप्रतिम. नक्की मित्रांनो तुम्ही एकदा हा मसाला भात तुमच्या घरी ट्राय करून बघा, तुम्हाला प्रचंड आवडेल. अगदी मित्रांनो व्हेज बिर्याणीपेक्षाही मस्त असा मसाला भात आपण तयार केलेला आहे आणि घरचेच साहित्य वापरून आणि आईची पद्धत तर आणखीनच खास हा मसाला भात तयार झालेला आहे. अगदी तुम्हाला देखील प्रचंड आवडेल. तसे मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ नक्कीच एक लाईक करा. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता व्हिडिओला एक लाईक करायला विसरून जाता, तर लगेच मित्रांनो व्हिडिओला एक लाईक करायचा आहे जेणेकरून मला मोटिवेशन मिळतं. त्याचप्रमाणे मित्रांनो अजून आपल्या चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन ते प्रेस करायला विसरू नका. तसे मित्रांनो मसाला भाताचा लुक पाहू शकता, अगदी बिर्याणी केला असंच आलेला आहे ना, खूपच टेस्टी. तसेच चवीला तर एकदम अप्रतिम मसाला भात तयार होतो. नक्की तुम्ही देखील ट्राय करा. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्व शुभेच्छांचे मनपूर्वक आभार.